राम राम भावांनो, आज व्हिडिओ यासाठी केला आहे, गुरुपौर्णिमा जवळच येत आहे. त्याच्या आधी आपल्याला महाराजांच्या चरणी जो आपण पहिला तोडा पूर्ण केला ते ड्रॅगन फ्रूटचे फळं आपल्या महाराजांच्या चरणी प्रसादच्या रूपात ठेवायची होती, कारण त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्याच कृपेने आजपर्यंत आपली यशस्वीपणे वाटचाल सुरू आहे. तोडा कंप्लीट करून स्वामीचरणी जे आपल्याला फळं ठेवायचे होते ते घरी येऊन पूर्ण पॅकिंग केली. व्यवस्थित पॅकिंग करून जे सदैव माझ्या सुखादुखात सोबत होते त्या मित्रांसोबत अक्कलकोटच्या दिशेने आम्ही प्रवास सुरू केला. पूर्ण रात्रभर प्रवास चालू होता. रात्रभर प्रवास चालू म्हणून थोडा एक स्टे घ्यायचा म्हणून एक चहा प्यायला आम्ही सोलापूरला थांबलो होतो. चहा घेऊन तिथून पुढचा प्रवास वापस सुरू केला. त्यांना स्वामींच्या दर्शनाची ओढ होतीच. अशा प्रकारे पूर्ण चार तासाचा प्रवास करून आम्ही अक्कलकोटला पोचलो. एक रात्रीच निघालो होतो आणि चार तासाचा प्रवास करून अक्कलकोटला पोचल्यानंतर तिथं थोडे फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर मंदिराच्या दिशेने वाटचाल सुरू केली. गुरुपौर्णिमा जवळच आली आहे होती, त्याच्यामुळं आम्ही गुरुपौर्णिमेच्या दोन तीन दिवस आधी गेलो होतो. सगळेजण आम्ही उभारलो होतो, कारण आम्हाला पाचची आरती, पाचला मंदिर उघडल्यावर पहिली आरती, खरंच हा अनुभव अविस्मरणीय होता. महाराजांची आरती, त्यांचं दर्शन आणि ते पण अशा वातावरणात खूप मन प्रसन्न झालं. सगळेच आम्ही खुश होतो. त्यानंतर महाराजांचे मन भरून दर्शन घेतले. तिथे आपण नेलेला स्वामीचरणी प्रसाद ठेवला, ड्रॅगन फ्रूट जे घेऊन गेलतो आपण, हे सगळी साथी. आणि अशा प्रकारे दर्शन घेतलं. तिथे थोडं बसलो त्या वातावरणात. तिथून पुढं निघाल्यानंतर थोडी खरेदी केली, सगळीकडं पाहिलं. हे सगळ्यांनी आम्ही दोरे घेतले होते, तिथून सगळ्यांच्या हातात बांधले. तिथून पुढं जे स्वामी समर्थांची मूर्ती आहे अन्नछत्रापाशी, तिथे गेलो. तिथे थोडी तोपर्यंत सगळं उजडलं होतं. तिथे गेल्यानंतर थोडे आम्ही फोटो ते काढले. त्यानंतर महाप्रसाद चालू होते तोपर्यंत थांबलो. महाप्रसाद घेतला. प्रसाद घेऊन त्यानंतर जे महाराजांचे परमभक्त होते, जे त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर होते, असे चोळप्पा महाराज यांचे घर पाहिले. तिथं त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर तिथून आम्ही एकंदरीत सगळे अविस्मरणीय क्षण मनात साठवून तिथून आम्ही परतीचा प्रवास एकंदरीत चालू केला. खरंच आजची ट्रिप ट्रिप नव्हती, खरंच आयुष्यातले सुंदर क्षणापैकी एक हा क्षण होता. ड्रॅगन फ्रूटचा पहिला तोडा, तो स्वामीचरणी अर्पण, पहिली आरती त्या सकाळच्या सुंदर प्रसन्न वातावरणात आणि ते पण जवळच्या सगळ्या मित्रांसोबत, खरंच अविस्मरणीय क्षण होता. धन्यवाद भावांनो, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.